कुठून बोलायला ते नक्की सांगा. महाराष्ट्रातून की दिल्लीहून की मुंबईहून असं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. गुजरातहून, मुंबईहून, तामिळनाडू असं कुठेपर्यंत माझा व्हिडिओ गेला हे मला नक्की मला क जितकं तुमच्या कमेंट वाचतील का मी वाचेल का मी तितका मला आनंद होईल आणि तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. नमस्कार मैत्रिणींनो, मी स्नेहा काटोले, स्नेहा टार्गेट किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज पाहूया आपण राजगिरा कसा भाजायचा व कसा निसायचा, त्यासाठी मी तुम्हाला टिप्स सांगणार आहे. इथे मी राजगिरा घेतलेला आहे. राजगिरा धुवून घ्यायचा आणि धुवून चांगला कडक वाळू द्यायचा. आता आपल्याला निसायचं कसं, तर तुम्हाला सर्वात सोपी आणि महत्त्वाची टिप्स सांगणार आहे. इथं मी परात घेतली आहे. ही पुरण पुरण वाटायची चाळणी तर प्रत्येकाच्या घरी असते, तर आपल्याला या पुरण वाटायच्या चाळणीने आपण हे राजगिरा सहज निसू शकतो. याच्यातून असं असं पूर्ण गाळून घ्यायचं आहे. बघा सहज आपला स्वच्छ होतो का नाही राजगिरा. आपल्याला फटकायची गरज नाही, काहीच करायची गरज नाही, इजी होतो. तुम्हाला टिप आवडली का हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा, याच्यात तुम्हाला दिसतच असेल की असे थोडी मोठाली मोठाली एक अर्धा एक अर्धा खडा आहे आणि नकळत मी थोड्याशा लाया त्या राजगिरा भाजल्यामुळे थोड्याशा लाया याच्यामध्ये आल्या, भाजला होता अगोदर. तर हे बघा, यामध्ये खडे आणि जो वरचा हे असतो ना कोंडा, तो याच्यात राहील आलेला आहे. तुम्ही अशा तऱ्हेने आपलं अशा तऱ्हेने तुम्ही राजगिरा निसू शकता झटपट. अशा तऱ्हेने आपल्याला पूर्ण रुमाल, तुमच्याकडे जे कपडा असेल ते तुम्ही खाली आतरायचा आहे. आता आपण गॅस चालू केलेला आहे, राजगिरा भाजायला लागूया. आता आपली कढई गरम झाली आहे. आपल्याला असा थोडाच राजगिरा घ्यायचा आहे आणि हे असा सुती कपडा घ्यायचा आहे, पॉलिस्टर घेऊ नका. सुती कपड्याने आपल्याला राजगिरा भाजायचा आहे. असं असं करायचं आहे आपल्याला.
बघा कशा लाया तयार होतात. अशा असं आपल्याला फिरवत राहायचं आहे. बघा एवढ्याशा राजगिऱ्याच्या खूप लाया तयार झाल्या आता. अशा तऱ्हेने तुम्ही राजगिरा भाजू शकता. हे आपल्याला आता एका परातीत काढून घ्यायचं आहे. अशा तऱ्हेने काढायचं आहे. गॅसची फ्लेम वाढवायची आपल्याला. कशा मस्त अशा फुलल्यात लाया तुम्ही बघू शकता. अशा तऱ्हेने आपण पूर्ण लाया तयार करून घेणार आहोत. दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने राजगिरा कसा भाजायचा हे सांगणार आहे. इथं मी वाट अर्धी वाटी हे घेतलं आहे राजगिरा आणि इथं थोडंसं पाणी घेतलं आहे आणि पोहे खायचा चमचा घेतला आहे. या चमच्यानेच आपल्याला उगाच थोडंसं असं पाणी टाकून आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. असं केल्याने का काय होतं माहिती आहे का, असं केल्याने आपल्या पूर्ण जे रा राजगुरामध्ये जे लाया राहतात का, राजगुरा जो राहतो का लायामध्ये तो राहत नाही अशामुळं. त्यामुळे ही ट्रिक खूप महत्त्वाची आहे. पण याला थोडंसं हडकू द्यावं लागतं, हडकल्याच्या नंतरच लाया लवकर होत्या त्याच्या, त्यामुळे तुम्ही याला हडकल्याच्या नंतरच लाया करून घ्या. फॅनखाली मी हडकून घेतला.
बघा कसा मस्त फुलचटला आहे. तर अशा तऱ्हेने आता आपला राजगिरा भाजून झाला आहे. तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्ही कुठून बोलायलात काय हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा, हे राजगिरा आपला तयार आहे. तर तुमच्या कमेंट वाचायला, ऐकायला, वाचायला मला खूप आवडतात. तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा कुठून बोलायलात, काय जिल्ह्याहून बोलायलात का महाराष्ट्रातून, म्हणजे कुठून बोलायला ते नक्की सांगा. महाराष्ट्रातून की दिल्लीहून की मुंबईहून असं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. गुजरातहून, मुंबईहून, तामिळनाडू असं कुठेपर्यंत माझा व्हिडिओ गेला हे मला नक्की मला क जितकं तुमच्या कमेंट वाचतील का मी वाचेल का मी तितका मला आनंद होईल आणि तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. कुठून बोलायला ते नक्की सांगा. महाराष्ट्रातून की दिल्लीहून की मुंबईहून असं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. गुजरातहून, मुंबईहून, तामिळनाडू असं कुठेपर्यंत माझा व्हिडिओ गेला हे मला नक्की मला क जितकं तुमच्या कमेंट वाचतील का मी वाचेल का मी तितका मला आनंद होईल आणि तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.